नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मी सोनकरकर या यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी आज आम्ही आलो आहे गलीला, म्हणजे आपल्या गली टाकून मासा पकडणार आहोत. तरी बघा ही आमची गँग आहे, तर गँग सर्व गँग गली टाकतात. चला तर मग आता गली टाकूया आणि गलाला काय काय लागते तो बघूया आपण. चला तर मंडळी, चला मित्रांनो आता गली टाकते दाखवतो तुम्हाला. तर गाईज हा बघा पाव, हा बघा मित्रांनो, हा माझा मित्र आहे, तो रत्नागिरी शाला आहे. आणि बघा त्याने पहिलाच कॅच केलाय चिवना छोटा. हा बघा चिवना केलाय कॅच, मस्त काढला चिवना.
शी, आता मगाचे दोन मस्तच होते रे.
या ठेव रे तिकडं. तर हा बघा मंडळी पुन्हा एकदा गल उडवलेला आहे. गलाला कोणताही बूच नाही लावलेला आहे, थर्मास नाही लावलेला आहे. हे बघा मित्रांनो इकडे सुद्धा गल टाकतात. आणि बघा कशी गल वरती बघा मासा. तर मंडळी बघा तिकडे सुद्धा एक आपला माणूस बसलेला, त्याने सुद्धा काहीतरी काढायला चाल जवळ जवळ गेल्यावर दाखवतो तुम्हाला काय आहे तो. तर मंडळी हा बघा छोट्या छोट्या मुलांनी करकांडे काढल्या बघा मित्रांनो. हा बघा कसला भारी आहे. आणि आम्ही आमच्याकडे यांना करकांडे बोलतात. त्याचा कलर बघा कसा आहे, हा बघा मस्त साईजचा काढला आहे. आणि बघा गांडूळ. आणि मित्रांनो हा बघा हे रे घ्या आपल्या मित्राने काढलाय. हे बघा मस्त काम 25 होतोय. आपल्या गलाला भरपूर मासे लागतात. हे बघा यांनी सुद्धा काढला, बघूया काय काढलाय. आणि मंडळी इकडे सुद्धा काढला आपल्या मित्रांनी. तर हा बघा काय काढलास तू?
कारखान्यात
आणि मित्रांनो यांनी सुद्धा करकांड काढलाय. तर हे बघा एवढं आपण मासा पकडलं. हे बघा तुम्हाला दाखवतो. हे बघा सर्व ह्याच्यात आपण जिवंत राहण्यासाठी पाण्यात सोडलं. आणि ह्याने बघा कसला मोठा कॅच केलाय. हा बघा कडक साईजचा.
हा मोठा आहे, मोठा आहे, मोठा आहे, चांगलाच आहे.
सोड सोड पाण्यात जाऊ दे.
इथं सोडू.
हा सोड सोड. तर हा बघा, हा बघा मंडळी कसला भारी आहे.
याला काटे लागले, पण ते काटे लावतात.
ओ हा बघा कसा पवतोय मित्रांनो,
ऋषी तिकडे गेला तर खाली पडल तिकडं.
कसलं जिवंत पीस आहेत, मस्त साईजचं.
हा बघ काटा लावला, बघ
काट आहे त्याला.
काटा लावला त्यानं.
हा बघा मंडळी
पकडला नसता तर खाली गेला असता पण. हा मस्त मोठा गावला मला.
कसला साईजचा आहे बघा. आणि बघा चिवणी, चिवणी बघा कशी. हे बघा,
हा कारखाना कसा जातो
हे बघा मंडळी सर्व ह्याच्यात सोडलेत. आता जाऊया पुन्हा एकदा बघूया काय भेटतो आपल्याला.
घे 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 घे.
तर मित्रांनो हा बघ कसला काढला रोनकनी कडक. हा कसला तो, हा बघा काय कसला करकडने काढला बघा. आणि हा बघा मित्रांनो कडक काम 25 झालेलं काम.
काढतो नक्क
कारण ना काढ लवकर चल.
लवकर काय टाइम होत.
आणि मित्रांनो अशा प्रकारे आपल्याला भरपूर मिळालेले आहेत.
बंबा लावडा टाक.
तुम्हाला मी नंतर दाखवतो सर्व एकत्र केल्यानंतर आपल्याला किती मिळालं तेवढं.
तुझं बोसा लागू.
दागरा दागरा खाली चिंबोरा असेल.
तर गल हा बघा मित्रांनो, हा बघा कसला भारी आहे बघा, चमकते बघा कसला.
हे इथे जाऊ नको पाहिलं.
काटेरी बघा, काटे कसला आहे बघा वेद.
हो भेटे तिकडे ठेवला.
हा बघा ने भरपूर काढलेत आपण.
हा भाऊ वाकडा तिकडे होतो.
बघा हे बघा सर्व आहे, सर्वेशक आहे तो दिनेश आहे आणि हा रोनक. हा बघा वेद सुद्धा आहे आणि भरपूर काढलं. तर गाईज आता आपण तिकडून ह्या तिकडून आपल्याला भरपूर लागलं, तर आता तिकडं काय लागत नव्हतं, म्हणजे आपल्या गली जे आहे ते वडत नव्हतं मासं. तर आता दुसऱ्या लोकेशनवर आलो आहे. हे बघा इथं कोणीतरी जाल लावला आहे. आता आपण ह्या लोकेशनवर बघणार आहोत आपल्याला मासं लागतात काय. दाखव किती मोठे आहे. तर हे बघा मंडळी, गल बघा आपली छोटी आहे आणि हा बघ गलीला गांडूळ लावला आहे.
हे बघा
हा बघा आपण चारा मासं पकडण्यासाठी गांडूळ लावूया. चला तर गल टाकून एक चारा खाल्लेला आहे.
बारीक
मंडळी तिकडे सुद्धा भरपूर काढतात, भरपूर मासं काढतात. ते बघा तिकडे सुद्धा. हे बघा मित्रांनो पूर्ण खडप आहे, खडप. काय काढलं रोनक? तर मित्रांनो त्यांनी बघा ते दोन दिसतात ना माणसं, त्यांनी सुद्धा काढलेलं आहे. आपलीच मंडळी आहे ती सुद्धा. आणि इकडे छोटं मासा आहे वाटतंय, भरपूर आपला चारा खाऊन जातात, गांडूळ खाऊन जातात. टाकले टाकले वरतात. हे बघा, हे बघा, हे बघा, तुम्हाला गल दिसत असेल.
छोटा आहे, छोटा आहे.
उडव उडव. तर मग कायच ना आला तर गल वडून देतात. हे बघा, हे बघा मित्रांनो, हे बघा, हे बघा, हे रशी दिसते, हे बघा कशी रशी वडतात. हा बघा मित्रांनो चिवणी, हा चिवणी गेलेली आहे. हे बघा मित्रांनो चिवणी आलेली पण गेली आपल्या गलीतून निसटले. मित्रांनो असं भरपूर आपल्या चिवणं गेलेलं आहेत. तर काय नाला मित्रांनो. गाय बघा छोट्या मुलांनी असा गली लागलेला, तर मित्रांनो गलीतून निसटून हा बघ कुठं गेलाय, कुठं गेलाय बघा.
हा
हा बघा मित्रांनो चिवणा, चिवणी काढल्या बघा.
चिवणी
हा आपला पतुबाई आहे चिवणा.
अच्छा चिवणी चिवणी धर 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 धर.
बघा मित्रांनो, बघा जिवंत चिवणा कसला भारी दिसतोय बघा.
जायचे
हा बघा, बघा,
हो उडवतो कसला मी
काटा बिटा लागायची भीती वाटते.
हा बघा कसला भारी दिसतोय बघा.
एखाद्याला. तू सावकाश उडव रे.
चौका सोडव रे, लाग बिगल आमच्या डोळ्यात.
मगाशी मी याला माझ्या डोक्यावर अडकव.
हे बघा ही आपली टीम आहे. तर मंडळी बघा कसं आपल्या उघडीतून पाणी वाहत आहे, आवाज बघा पाण्याचा कसा आहे. तर मंडळी हे बघा भरपूर मासं काढल्यात, सर्व इकडे तिकडे झाल्यात. आता मी वरती घेऊन आहे तुम्हाला दाखवतो सर्वांना, सर्व एकत्र केल्यानंतर किती मासं भेटलेत ते. तर काय आता संध्याकाळ होत आहे, तर आम्ही गली टाकायचं बंद केलेलं आहेत. आणि मित्रांनो हा बघा, हा आहे ना रत्नागिरीवरून माझा मित्र आला आहे. त्याची भरपूर इच्छा होती की मासे पकडायची, तर त्याला मी घेऊन आलेलो.
मासे पकडायची.
तर तो सुद्धा खुश झाला आहे, भरपूर मासे मिळाले आहेत. आणि मी आता तुम्हाला सर्व मासे किती मिळालेत ना ते एकत्र करून दाखवतो.
तर गाईज, आपल्याला बघा किती मासं भेटलात.
आम्हाला बोलतो ना.
हे बघा मित्रांनो, हे बघा मंडळी, मस्त साईजचं मासा आहे बघा.
तुला रोशन भाऊ पण आहे.
चिवना बघा, हा बघा चिवना.
तोंड वाजतंय.
हे बघा, तर मासं बघा, मासं.
काय वाजतंय? तोंड वाजतंय ना चिवना श्वास घेण्या.
हा दाखव त्याला.
हे बघा, जिवंतच आहे, सर्व जिवंत आहेत मासे. हे बघा,
आपल्या काली पिशी बघ मग.
मस्त साईजचं भेटलेलं आहे आणि आपला काम 25 झालेला आहे. वेद, घरी नेऊन काय करशील यांचा?
कांजी आणि तलील.
आणि मित्रांनो, वेद घरी नेऊन यांचा कांजी करणार आहे. तर आमच्या भाषेत त्याला कालवण नाही तर कांजी बोलतात.
आणि चालणार आहे इथे.
हे बघा, मस्त साईजचं भेटलेलं आपल्या मंडळी. हे बघा, तर आता माझा मित्र सुद्धा खुश झालेला आहे. तर गाईज, आजचा ब्लॉग इथंच संपलेला आहे. तर चॅनल नवीन असाल ना तर लाईक अँड सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. आणि माझा मित्र आहे, काय बोलू शकतो दोन शब्द?
धन्यवाद.
तर धन्यवाद मित्रांनो, भरपूर लाजतोय. चल तर आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
चला बांबा पिशवी.